महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी राजगोपालचारी उद्यानात जेवत असताना त्यांची एका युवकानं छेड काढली. ही बाब मुलींनी आरडाओरड करत थेट पोलीस अधीक्षकांच्या घरासमोरील कर्मचाऱ्याला सांगितली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा सर्व प्रकार शुक्रवारी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान घडला. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी डबा खाण्यासाठी उद्यानात बसले असता त्यांना एका युवकानं छेडलं. त्यांनी ही माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक यांच्या घरासमोरील पोलिसांना दिली. याचवेळी पोलीस अधीक्षक कार्यालयीन कामासाठी निघाले असता त्यांना ही बाब समजली. ही गंभीर बाब ऐकून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतः पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी घराबाहेर पडले आणि ते स्वतः उद्यानात दाखल झाले. त्यांनी छेड काढणाऱ्या मुलांचा पाठलाग करत त्यास पकडले. काही मिनिटात सर्व यंत्रणेला वायरलेसद्वारे घटनास्थळाची माहिती त्यांनी दिली. एस पी परदेशी आणि प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी युवकाच्या मुसक्या आवळल्या, त्यास ताब्यात घेत नवा मोंढा ठाण्यात आणले. मुलींची छेड काढल्याचे समजताच पोलीस अधीक्षक युवकाच्या मागे धावल्याने पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. छेड प्रकरणातील श्रवण टेकुळे यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.